नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. भारतीय स्टेट बँकेत पगार घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना महत्त्वाचे अपडेट, मिळणार विविध लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर एक करोड रुपयेपर्यंत मिळणार फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. भारतीय स्टेट बँकेत पगार घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना विविध आर्थिक लाभ मिळत असतात. सदरचे आर्थिक लाभ अनेक कर्मचाऱ्यांना माहीत नसतात. यामुळे सदर कर्मचारी आर्थिक लाभापासून वंचित राहतात. स्टेट बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावरील माहितीनुसार पगारानुसार खात्याचे चार प्रकार केले आहेत. यामध्ये मासिक पगार दहा हजार ते पंचवीस हजार मिळणाऱ्यांचे बँकांचे खात्यांचे प्रकार हे सिल्वर खाते असणार आहे. पंचवीस हजार ते पन्नास हजार वेतन मिळणाऱ्यांचे खाते हे गोल्ड प्रकारचे असणार आहे. तर पन्नास हजार ते एक लाख सॅलरी असणाऱ्यांचे खाते हे डायमंड प्रकारचे असते. तर ज्यांचे मासिक पगार हे एक लाख ते दोन लाख किंवा दोन लाखापेक्षा अधिक असते त्यांचे खाते प्रकार हा प्लॅटिनम व रेडियम प्रकारचे असते. सदर सॅलरी खातेदारांना शून्य बॅलेन्स म्हणजेच कोणत्याही प्रकारचे मिनिमम बॅलेन्सची पण आवश्यकता नसते. सदर खातेधारकांना ग्रुप टर्म लाईफ विमा कव्हर दहा लाख रुपयेपर्यंत मिळते. तर वैयक्तिक अपघातामध्ये मृत्यू झाल्यास एक करोड रुपयापर्यंतचा फायदा वारसदारांना मिळतो. तर हवाई अपघातामध्ये मृत्यू झाल्यास एक पॉईंट साठ करोड रुपये वारसदारांना विमा म्हणून मिळतो. तर अपघातामध्ये कायमस्वरूपी इजा झाल्यास देखील एक करोड रुपये विमा संरक्षण मिळते. तर अपघातामध्ये अंशतः इजा झाल्यास दहा लाख रुपयेपर्यंत विमा संरक्षण मिळते. तसेच अशा खातेधारकांना लॉकरची सुविधासुद्धा उपलब्ध करण्यात आलेली आहे.